News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
रक्त, काचांचा आवाज आणि थांबलेला श्वास. स्विफ्ट अपघाताची भीषण कथा. पतीच्या डोळ्यांसमोर पत्नीचा मृत्यू. स्विफ्टचा थरार थांबला तेव्हा खूप उशीर झाला होता. भरधाव स्विफ्ट डिझायर कारने दुचाकी व रिक्षाला धडक दिल्याने घडलेल्या भीषण अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला, तर तिचा पती व मुलगी जखमी झाले. अपघातानंतर कार पलटी झाली. ही धडक तीस एप्रिल रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास पत्रकार चौक ते सिव्हिल हॉस्पिटल रस्त्यावर घडली. अमन हमीद शेख, त्यांची पत्नी परवीन आणि मुलगी हयान दुचाकीवरून घरी जात होते. रस्ता क्रॉस करताना समोरून आलेल्या एम एच सतरा सी आर बावीस साठ या स्विफ्ट कारने थेट त्यांच्या दुचाकीला धडक दिली. कारने थांबण्याऐवजी पुढे जाऊन रिक्षालाही धडक दिली आणि स्वतः पलटी झाली. अपघातात परवीन शेख यांच्या डोक्याला गंभीर मार लागून रक्तस्राव झाला. एक मे रोजी सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पती अमन व मुलगी हयान किरकोळ जखमी झाले. तोफखाना पोलिसांनी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.